नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माहीत आहे का की तुमच्या रोजच्या जेवणाच्या ताटामध्ये असलेली एक सामान्य भाजी तुमच्या शरीरामध्ये शांतपणे एक रासायनिक क्रांती घडवत आहे, जी तुम्हाला वाचवू शकते आणि नष्टसुद्धा करू शकते. हो, तुम्ही हे बरोबर ऐकलं आहे. आपण आज अशा भाजीबद्दल बोलू ज्याशिवाय आपल्या स्वयंपाकघरामध्ये काहीच गोष्टी बनवू शकत नाही. ते म्हणजे काय तर कांदा. पण थांबा, जर तुम्ही विचार करत असाल अरे आपण दररोज कांदा खातो, त्यात इतकं नवीन काय आहे, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते आजचा व्हिडिओ तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलू शकतो. कारण आज आपण कच्च्या कांद्याबद्दल काही गुप्त सत्य उघड करणार आहोत, जी केवळ सामान्य लोकांनाच नाही तर अनेक डॉक्टरांना सुद्धा आश्चर्यचकित करतील. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्ही दररोज करत असलेली गंभीर चूक तुम्हाला कदाचित समजणारही नाही. प्रथम विचार करा की जेव्हा तुम्ही सॅलड, पुरी किंवा भाजीमध्ये कांदा कच्चा कांदा घालता तेव्हा तुम्ही प्रत्यक्षात फक्त भाजीच नाही तर एक नैसर्गिक औषध खात आहात. या कांद्यामध्ये काही सक्रिय घटक असतात जे रक्त शुद्ध करतात, जळजळ कमी करतात आणि विशिष्ट प्रकारच्या कर्करोगाचा धोका देखील कमी करू शकतात. पण समस्या अशी आहे की नव्वद टक्के लोकांना कांदा योग्य प्रकारे कसा खावा हेच माहीत नाही आणि जर चुकीच्या पद्धतीने खाल्ला तर तोच कांदा शरीरामध्ये विनाशसुद्धा घडवू शकतो. दररोज ठराविक प्रमाणामध्ये कच्चा कांदा खाल्ल्याने शरीराचं काय होतं हे तुम्हाला माहीत आहे का? शास्त्रज्ञांनी दाखवून दिलं आहे की कांद्यामध्ये असलेले सल्फर संयुगे आणि अँटीऑक्सिडंट शरीराच्या पेशींना मुक्त रॅडिकल्सपासून वाचवतात, जे वृद्धत्व, मधुमेह आणि अगदी हृदयविकाराच्या सर्वात मोठ्या कारणांपैकी एक आहे. तथापि जेव्हा तुम्ही कांदे कापल्यानंतर जास्त वेळ उघडे ठेवता किंवा जास्त तेलामध्ये तळलेले कांदे खाता तेव्हा त्याचे सुमारे ऐंशी टक्के शक्तिशाली गुणधर्म नष्ट होतात. येथेच लोक सर्वात मोठी चूक करतात. दुसरी गोष्ट म्हणजे खाण्याचा योग्य मार्ग आणि इशारे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कांदा खाण्याची योग्य वेळ कधी आहे, दुसरं म्हणजे खाण्याची योग्य मात्रा किती आहे, तिसरं म्हणजे ते कसं खावं जेणेकरून ते तुमच्या शरीराला आतून विषमुक्त करण्यास मदत करेल. आणि एक महत्त्वाची चेतावणी, जर तुम्ही हा व्हिडिओमध्येच थांबवला तर तुमच्या शरीराच्या भविष्याशी थेट संबंधित काही गुप्त सत्ये तुमच्या लक्षात येतील. कांद्यामधील काही एन्झाईम शरीरातील हार्मोनल संतुलन नियंत्रित करण्यास मदत करतात. जर ते चुकीच्या वेळी आणि चुकीच्या पद्धतीने खाल्लं गेलं तर त्याचं गॅस आणि अपचन असं दुष्परिणाम होऊ शकतात. ते रक्तदाबावर देखील परिणाम करू शकतं. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की व्हिडिओचा एक सेकंदही वगळू नका, तो शेवटपर्यंत पहा, कारण मी वचन देते की ही माहिती जाणून घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या अन्नाकडे नवीन पद्धतीने पाहू शकाल. शेवटी जर तुम्हाला खरोखर तुमच्या आरोग्याची काळजी असेल, जर तुम्हाला तुमचं शरीर नैसर्गिकरित्या शक्तिशाली आणि बन बलवान हवं असेल तर आजच कांदा कच्चा कांदा खाण्यास सुरुवात करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, कारण तो एक क्लिक मला तुमच्यासाठी अधिक अचूक आणि सखोल आरोग्य माहिती शोधण्यास प्रेरित करत असतो. आणि हो, एक महत्त्वाची रिक्वेस्ट, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही तो व्हिडिओ लगेच बघू शकता. आता कांदा ही एक साधी दिसणारी पण अतिशय खास भाजी आहे, जी जवळजवळ प्रत्येक भारतीय स्वयंपाकघरामध्ये आढळते. ही एक अशी भाजी आहे जी शाकाहारी जेवणामध्ये वापरली जाते आणि मांसाहारी पदार्थांमध्ये ती एक प्रमुख घटक आहे. भाज्या शिजवण्यासाठी किंवा मग मसाला बनवण्यासाठी वापरल्यास डिशची चव, सुगंध वेगाने वाढतो. पण कांदे फक्त त्यांच्या चवीसाठी खाल्ले जात नाहीत, त्यात काही आश्चर्यकारक आणि चमत्कारिक गुणधर्म आहेत जे आपल्या शरीराला खोलवर फायदेशीर ठरतात. कांदा चिरताना तुमच्या डोळ्यातून अश्रू येत असल्याचे तुम्हाला कधी लक्षात आलं आहे का? पण जेव्हा तुम्हाला कळेल की कांदा शरीराला किती फायदेशीर आहे तेव्हा तुम्हाला ते अश्रू आठवणार सुद्धा नाहीत. विशेषतः उन्हाळ्यामध्ये असं म्हटलं जातं की जर एखादी व्यक्ती दररोज एक कच्चा कांदा खाल्ला तर त्याला उष्माघात किंवा उष्णतेशी संबंधित आजाराचा धोका खूपच कमी प्रमाणामध्ये होतो. एक सेकंद थांबा, खरा चमत्कार अजून बाकी आहे. तुम्हाला माहीत आहे का की कांदे हे सामान्य गुणधर्माशिवाय दुसरे काहीही नाही. या व्हिडिओमध्ये आपण अशा गोष्टींवरती चर्चा करू जे सिद्ध करेल की कांदा केवळ उष्माघात किंवा मग सर्दी आणि खोकलाच नाही तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू देखील टाळू शकतो. कर्करोगासारखा प्राणघातक आजार. हो, तुम्ही बरोबर ऐकलं आहे. पण लाल कांदा किंवा पांढरा कांदा कसा आणि कोणता कांदा सर्वात जास्त फायदे देईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु हे अगदी खरं आहे की कांदे फक्त उष्णतेशी लढण्यासाठी नाही, ते मधुमेह, कर्करोग आणि हृदयरोग यासारख्या अनेक जीवघेण्या आजारांपासून देखील संरक्षण करतात. ते तुमचं रक्षण करतात. या व्हिडिओमध्ये मी कांद्याबद्दल काही आयुर्वेदिक आणि महत्त्वाचे तथ्यसुद्धा शेअर करणार आहे. तुम्ही कदाचित यापूर्वी ते ऐकले नसतील. कांद्याचे फायदे वाढवण्यासाठी कांदे कसे खावे हे देखील मी समजावून सांगू इच्छिते व्हिडिओच्या शेवटी, आणि कांद्याशी संबंधित काही महत्त्वाची खबरदारी आणि दुष्परिणामांवरती सुद्धा चर्चा करूया, जे तुमच्यासाठी जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हृदय संरक्षण. जर तुम्ही असे असाल ज्यांना नेहमीच त्यांच्या हृदयाच्या आरोग्याची काळजी असते आणि हृदयविकाराच्या गंभीर आजारापासून वाचायचं असेल तर तुम्ही आजच तुमच्या सॅलडमध्ये भरपूर कच्चा कांद्याचा समावेश करायला सुरुवात करा. जेव्हा तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये कच्च्या कांद्यासह इतर भाज्या एकत्र करता तेव्हा ते तुमच्या हृदयाचे रक्षण करण्यासाठी एक मजबूत ढाल म्हणून काम करतं. असंख्य वैज्ञानिक आणि वैद्यकीय अभ्यासकांनी सिद्ध केलं आहे की कांदे हृदयासाठी अविश्वसनीयपणे कायदे फायदेशीर असतात. कांद्यामध्ये फ्लेवोनॉइड्स नावाचं काही संयुग असतं जे आपलं रक्त पातळ करण्यास मदत करतं. यामुळे रक्ताच्या गुठळ्या तयार होण्याची प्रवृत्ती कमी होते. यामुळे शिरा आणि धमन्यांवर दबाव कमी होतो, ज्यामुळे हृदयविकाराच्या ग अनेक अनेक गंभीर आजारांचा धोका लक्षणीयरित्या कमी होतो. रक्तातील साखर नियमित करते. इतकंच नाही तर कांदे रक्तातील साखरेवर सुद्धा नियंत्रण ठेवतात. कांद्यामध्ये असलेले सल्फर संयुगे शरीरामध्ये सामान्य साखरेची पातळी राखण्यास आणि इन्सुलिनची कार्यक्षमता सुधारण्यास सुद्धा मदत करतात. म्हणूनच मधुमेही रुग्णांसाठी कच्चा कांदा खाणं खूप फायदेशीर आहे. पचनासाठी हा एक उत्तम प्रसाद आहे. जर तुम्हाला खाल्ल्यानंतर गॅस, पोट फुगणं किंवा जड वाटणं, आम्लता किंवा बद्धकोष्ठता किंवा वारंवार पोटदुखी यासारख्या पचनाच्या समस्या दीर्घकाळ जाणवत असतील तर कच्चा कांदा या सर्व समस्यांवरती खूप प्रभावी आणि सोपा घरगुती उपाय ठरू शकतो. रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. कांद्यामध्ये काही फायटोकेमिकल्स असतात जे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी काम करतात. म्हणूनच कमकुवत रोगप्रतिकारशक्ती असलेल्या लोकांना सर्दी, खोकला आणि ताप यासारख्या किरकोळ आजारांचा त्रास होण्याची शक्यता जास्त असते. तथापि जेव्हा ते त्यांच्या आहारामध्ये कच्चा कांदा समाविष्ट करण्यास सुरुवात करतात तेव्हा त्यांची आजारांशी लढण्याची क्षमता हळूहळू सुधारते. शिवाय कांदे नैसर्गिकरित्या शरीरातील व्हिटॅमिन सी पातळी वाढवण्यास देखील मदत करतात. जेव्हा शरीरामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं तेव्हा ते आपल्याला सामान्य सर्दी, विषाणूजन्य संसर्ग आणि बदलत्या हवामानामुळे होणाऱ्या अनेक आजारांपासून वाचवतं, ज्यामुळे आपण वारंवार आजारी पडण्यापासून वाचतो. कांदा खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते, म्हणजेच रोगांशी लढण्याची नैसर्गिक क्षमता. म्हणूनच जेव्हा एखादी व्यक्ती नियमितपणे कच्चा कांदा खाते तेव्हा त्याचं शरीर हानिकारक विषाणू, धोकादायक बॅक्टेरिया आणि प्रदूषकांपासून कमी असुरक्षित असतं. पोटाचा मित्र आणि प्रीबायोटिक मित्र. कांद्यांमध्ये ऑलिगोफ्रुक्टोज नावाचा एक विशेष प्रकारचा फायबर असतो. हा फायबर आपल्या आतड्यांमध्ये चांगल्या बॅक्टेरियाची संख्या वाढवण्यास मदत करतो. जेव्हा आतड्यांमध्ये चांगल्या बॅक्टेरियाची संख्या वाढते तेव्हा आतड्यांचं आरोग्य सुधारतं. बद्धकोष्ठतेसारख्या समस्या हळूहळू नाहीशा होतात आणि आपली पचनसंस्था अधिक कार्यक्षमतेने कार्य करू लागते. कांद्यामध्ये नैसर्गिक प्रीबायोटिक्स असतात. हे प्रीबायोटिक्स आपल्या पचनसंस्थेसाठी वरदान आहेत. ते आतड्यांतील जंत मरण्यास, पोटदुखी कमी करण्यास आणि वारंवार येणारे अतिसारसारख्या समस्यांपासून सुद्धा मुक्त होण्यास मदत करतात. कांद्यामध्ये क्रोमियम नावाचं एक महत्त्वाचं खनिज असतं. हे क्रोमियम आपल्या शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास अत्यंत उपयुक्त आहे. शिवाय ते रक्ताभिसरण सुधारतं. जेव्हा रक्त चांगलं वाहतं तेव्हा शरीरात सर्व स्नायू आणि पेशींना योग्य प्रमाणामध्ये पोषण आणि ऊर्जा मिळते. थकवा टाळता येतो आणि शरीर तंदुरुस्त आणि निरोगी राहतं. हाडे आणि सांधेदुखीवरती एक उपाय. ज्यांना हाडांची कमजोरी जाणवते किंवा गुडघे, खांदे, पाठ किंवा मग कंबर अशा विविध सांध्यांमध्ये वेदना आणि कडकपणा येतो त्यांच्यासाठी कांदे हे एक मौल्यवान औषध आणि प्रभावी घरगुती उपायापेक्षा कमी नाही आहे. नियमितपणे कच्च्या कांद्याचं सेवन केल्याने तुमची हाडे मजबूत होण्यास आणि सांधेदुखी कमी होण्यास खूप मदत होऊ शकते.
कांद्यामध्ये सल्फर संयुगे आढळतात. हे सल्फर संयुगे अनेकदा आपल्या सांध्यांमध्ये सूज किंवा मग कडकपणा निर्माण करतात. जर कोणी कांदा चिरून घेतला, त्याचा ताजा रस काढला आणि त्यात थोड्या प्रमाणामध्ये मोहरीच्या तेल तेल मिसळलं, नंतर हे मिश्रण दुखणाऱ्या सांध्यांवरती हलक्या हाताने मालिश केलं. ही प्रक्रिया सुमारे दोन महिने नियमितपणे सुरू ठेवल्यास त्यांना सांधेदुखी आणि कडकपणापासून लक्षणीयरित्या आराम मिळतो. हळूहळू कालांतराने वेदना कमी होऊ लागतात. ही युक्ती नवीन प्रयोग नाही. आजी आणि आजोबांनी केलेला हा एक ब खूप काळापासूनचा चाचणी केलेला घरगुती उपाय आहे, जो आधुनिक काळातही पूर्वी इतकाच प्रभावी असल्याचं सिद्ध होतं. उदाहरणार्थ पुण्यामध्ये एक काका राहतात, सुरेश काका. तर त्यांनी सांगितलं की गुडघे दुखीपासून या उपायाने खूप आराम मिळाला. दात आणि हिरड्यांची काळजी घ्या. कांद्याचा रस काढून त्यात थोडंसं मीठ घालून हिरड्यांना हलक्या हाताने लावल्याने सूज आणि जळजळ कमी होते. त्यामुळे दातदुखीपासून आराम मिळतो. त्वचेच्या समस्या असतील तर कांद्याच्या बिया विनेगरसोबत बारीक करून पेस्ट बनवून खाज, दात आणि एक्झिमासारख्या त्वचेच्या समस्यांनी ग्रस्त असलेल्या भागामध्ये लावल्याने त्वचेला आराम मिळतो आणि हळूहळू खाज कमी होते. डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर. जसजसं वय वाढतं तसतसं डोळ्यांना सर्वात आधी त्रास होतो. वयानुसार दृष्टी कमकुवत होऊन होऊ लागते आणि दृष्टी कठीण होते. परंतु जर तुम्हाला तुमचे डोळे निरोगी राहावेत आणि वयानुसारही योग्यरित्या कार्य करावं असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये कांद्याचा काही प्रमाणामध्ये समावेश करावा. कांद्यामध्ये ग्लुटाथिओन नावाचं एक विशेष संयुग असतं, जे अतिशय शक्तिशाली नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहे. ते डोळ्यांशी संबंधित अनेक आजारांपासून आपलं संरक्षण करण्यास मदत करतं. या व्यतिरिक्त कांदे व्हिटॅमिन ईने समृद्ध असतात, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जातात. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करण्यासाठी कांदा कापता आणि तुमचे डोळे डोळ्यांना पाणी येतं तेव्हा बहुतेक लोक हे त्रासदायक मानतात, परंतु ही प्रक्रिया प्रत्यक्षात डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. जेव्हा अश्रू वाहतात तेव्हा ते डोळ्यांमध्ये साचलेली घाण आणि धूळ धुवून टाकतात. यामुळे डोळे स्वच्छ राहतात, त्यांना ताजंतवानं करतात आणि ते पूर्वीपेक्षा निरोगी आणि उजळ बनतात. केसांच्या समस्यांवर उपाय. कांद्याचा रस केवळ अंतर्गत शरीराच्या किंवा पचनाच्या समस्यांसाठी फायदेशीर नाही, तर केसांशी संबंधित विविध समस्यांसाठी देखील अत्यंत प्रभावी आणि फायदेशीर आहे. जर तुमचे केस सतत गळत असतील, तुमचे केस पातळ आणि कमकुवत झाले असतील, तुमच्या केसांची मुळे सैल झाली असतील किंवा तुमच्या केसांची वाढ पूर्णपणे थांबली असेल तर ताज्या कांद्याचा रस काढा आणि तुमच्या टाळूमध्ये हलक्या हाताने मालिश करा. यानंतर रस काही काळ टाळूवर राहू द्या, जेणेकरून ते योग्यरित्या कार्य करू शकेल. नंतर चांगल्या दर्जाच्या शॅम्पूने तुमचे केस चांगले धुवा. जर तुम्ही आठवड्यातून किमान एक किंवा दोनदा हा घरगुती उपाय नियमितपणे वापरला तर तुमच्या केसांची मुळे हळूहळू मजबूत होतील आणि कालांतराने केस गळणं लक्षणीयरित्या कमी होईल. काही खास हेअर पॅक. कांद्याच्या रसामध्ये दोन चमचे नारळाचं तेल आणि तुमच्या आवडत्या आवश्यक तेलाचे काही थेंब जसे की लव्हेंडर किंवा रोजमेरी मिळवून तुम्ही एक विशेष नैसर्गिक मिश्रण तयार करू शकता.
हे मिश्रण डोक्यावर आणि टाळूवर हलक्या हाताने मसाज केल्याने कांद्याचा तीव्र वास अर्ध्याहून अधिक कमी होतो आणि केसांच्या मुळांना पुरेसं पोषण मिळतं. आणखी एक सोपी आणि प्रभावी पद्धत म्हणजे कांद्याचा रस थोड्या आणि थोड्या प्रमाणामध्ये शुद्ध मध मिसळून घरगुती आणि नैसर्गिक केसांचा मास्क तयार करणं. हा मास्क तुमच्या टाळूवर सुमारे पंधरा मिनिटं राहू द्या. नंतर सौम्य पाण्याने ते पूर्णपणे धुवा. यामुळे केसांची मुळे मजबूत होतात आणि हळूहळू केस गळणं कमी होतं. कांदे खाण्याचा योग्य मार्ग कोणता आहे? आता कांदे खाण्याचा सर्वोत्तम आणि प्रभावी मार्गावरती आपण चर्चा करत आहोत. तुम्ही कांदे कच्चे खाणे पसंत करता की शिजवलेले यावर ते पूर्णपणे अवलंबून असतं. कच्च्या कांदा कांद्यामध्ये सल्फर असतं, जो शरीरासाठी अत्यंत फायदेशीर घटक आहे. हे सल्फर शरीरातील अंतर्गत अशुद्धता स्वच्छ करते, रक्त शुद्ध करते आणि पचनसंस्थेला योग्यरित्या कार्य करण्यास मदत करते आणि शरीरातील विविध विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करतं. लक्षात ठेवण्याची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांद्याच्या बाह्य त्वचेमध्ये अँटीऑक्सिडंट्सचे प्रमाण अधिक असते, म्हणून कांदा सोलताना पहिला किंवा दुसरा थर खूप खोलवर किंवा खूप खडबडीत सोलू नये याची काळजी घ्या. हे थर शरीराला असंख्य फायदे देतात. दुसरीकडे शिजवलेल्या कांद्यामध्ये फायबर आणि तांबेसारखे आवश्यक पोषक घटक असतात. फायबर आपली पचनसंस्था मजबूत करतं आणि तांबं आपल्या मेंदूच्या योग्य विकासासाठी आणि कार्यासाठी फायदेशीर आहे. लोणचेयुक्त कांदे देखील आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. ते खाल्ल्याने पचन आणि रोगप्रतिकारशक्ती दोन्हींना फायदा होतो. काही महत्त्वाची खबरदारी आणि दुष्परिणाम आहेत. तथापि कांद्याचे काही तोटे समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर कच्चे कांदे जास्त प्रमाणामध्ये खाल्ले तर त्यांचा शरीरावरती काही नकारात्मक परिणाम होऊ शकतो. एक म्हणजे तोंडाची दुर्गुण दुर्गंधी. पहिला तोटा म्हणजे कांदा खाल्ल्याने खूप तीव्र आणि अप्रिय वास येत असतो. आणखी एक तोटा म्हणजे काही लोकांना गॅस, पोटफुगी, जडपणा किंवा खाल्ल्यानंतर ढेकर येणं यासारख्या समस्या येऊ शकतात. तिसरा तोटा म्हणजे जास्त कांदा खाल्ल्याने पोटामध्ये जळजळ होऊ शकते आणि कधीकधी सौम्य वेदनासुद्धा होऊ शकतात. म्हणून नेहमी संतुलन राखणं आणि मर्यादित प्रमाणामध्ये कांद्याचं सेवन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दररोज मर्यादित प्रमाणामध्ये तुमचं सेवन मर्यादित करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला त्याचे पूर्ण फायदे तुम्ही घेऊ शकता आणि तोटे जे आहे ते तुम्ही टाळू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.